श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण मारुती सुझुकी शोरूम, महालक्ष्मी ॲटोमोटिव्ह, पुणे, सोलापूर, हडपसर या ठिकाणचा शूट करत आहे. जर तुम्हाला स्विफ्ट गाडी घ्यायची असेल किंवा मारुतीची कोणतीही गाडी घ्यायची असेल तर तुम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवरती कॉल किंवा मेसेज करू शकता. तुम्हाला डिटेल्स शेअर केले जातील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती Suzuki Swift Z X I petrol आणि सी एन जी या दोन मॉडेलच्या किमतीविषयी माहिती पाहणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्विफ्ट या गाडीमध्ये तुम्हाला अकराशे सत्त्याण्णव सी सीचे तीन सिलेंडर पेट्रोल इंजिन पाहायला मिळते. यामध्ये तुम्हाला पेट्रोल आणि सी एन जी असे दोन्ही फ्यूल ऑप्शन पाहायला मिळतात. तसेच गाडी तुम्हाला फाईव्ह स्पीड मॅन्युअल आणि ॲटोमॅटिक अशा दोन्ही गिअरबॉक्समध्ये पाहायला मिळते. सी एन जीमध्ये तुम्हाला मित्रांनो फक्त मॅन्युअलमध्ये पाहायला मिळेल आणि पेट्रोलमध्ये ॲटोमॅटिक आणि मॅन्युअल असे दोन्ही गिअरबॉक्स पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, गाडीमध्ये तुम्हाला शहाऐंशी बी एच पीची पॉवर पाहायला मिळते. मित्रांनो, झेड एक्स आय पेट्रोल या मॉडेलमध्ये तुम्हाला दोनशे शहाऐंशी लिटरचा बूट स्पेस देखील पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, गाडी तुम्हाला पेट्रोलमध्ये चोवीस ते पंचवीसचा मायलेज देते तर सी एन जीमध्ये तीस ते बत्तीसचा मायलेज देते असे कंपनी सांगते. सेफ्टीच्या दृष्टीने दोन्ही गाड्यांमध्ये A B S, A B D, reverse parking sensor आणि सहा एअरबॅग अशा सुविधा पाहायला मिळतात. मित्रांनो, या दोन्ही गाड्यांमध्ये लागणारे R T O, G S T, FASTag, insurance व T C S, N P G हे सर्व चार्जेस व टॅक्सेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत काय असेल व तसेच गाडीवरती कमीत कमी डाऊन पेमेंट केले तर महिन्याला ई एम आय किती येईल हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, आपण सर्वात आधी Swift Z X I C N G या मॉडेलची माहिती बघूया. मित्रांनो, Swift C N G Z X I मॉडेलची एक शोरूम किंमत आहे आठ लाख अडतीस हजार नऊशे रुपये. आर टी ओ चार्जेस लागतात अडुसष्ट हजार चारशे चोपन्न रुपये. इन्शुरन्स चार्जेस लागतात चाळीस हजार रुपये. रजिस्ट्रेशन फी लागते दोन हजार पाचशे पन्नास रुपये. एक्सटेंडेड वॉरंटी लागते एकवीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये. अदर चार्जेस लागतात दोन हजार त्रेसष्ट रुपये इतके. तर मित्रांनो, गाडीवरती तीस हजार रुपये डिस्काउंट चालू आहे. तर डिस्काउंट मायनस करून गाडीची ऑन रोड ऑन रोड किंमत येते नऊ लाख त्रेचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये एवढी. मित्रांनो, आता आपण डाऊन पेमेंट व ई एम आयविषयी माहिती बघूया. जर तुम्ही दोन लाख रुपये डाऊन पेमेंट केले Z X I C N G मॉडेलवरती तर तुमची लोन अमाऊंट येते सात लाख त्रेचाळीस हजार दोनशे ऐंशी रुपये. रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट आठ पर्सेंटेज एवढा. यामध्ये आपण तीन प्लॅन पाहणार आहे, पाच वर्षासाठी ई एम आय, सहा वर्षासाठी आणि सात वर्षासाठी. जर तुम्ही पाच वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो पंधरा हजार सातशे एकोणीस रुपये एवढा. जर सहा वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो तेरा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये एवढा आणि जर सात वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय तो बारा हजार दोनशे त्रेसष्ट रुपये एवढा.
तर मित्रांनो, ही होती मारुती Suzuki Swift Z X I C N G मॉडेलविषयी माहिती. आता आपण Swift Z X I petrol petrol मॉडेलच्या किमतीविषयी व ई एम आयविषयी माहिती बघूया. मित्रांनो, पेट्रोल मॉडेलची एक शोरूम किंमत आहे सात लाख बावन्न हजार नऊशे रुपये. आर टी ओ चार्जेस लागतो चौऱ्याऐंशी हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. इन्शुरन्स चार्जेस लागतो चाळीस हजार रुपये. रजिस्ट्रेशन फी लागते दोन हजार दोनशे पन्नास रुपये. एक्सटेंडेड वॉरंटी लागते एकोणीस हजार एकशे एक रुपये. अदर चार्जेस लागतात दोन हजार त्रेसष्ट रुपये. तर मित्रांनो, या गाडीवरती सुद्धा तीस हजार रुपयाचा डिस्काउंट चालू आहे. गाडीचा डिस्काउंट मायनस केला तर गाडीची ऑन रोड किंमत येते आठ लाख एकाहत्तर हजार नऊशे रुपये. आता आपण डाऊन पेमेंट आणि महिन्याला ई एम आय किती येतो याच्याबद्दल माहिती बघूया. जर तुम्ही या गाडीवर सुद्धा दोन लाख रुपये डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते सहा लाख एकाहत्तर हजार नऊशे रुपये. रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट आठ पर्सेंटेज एवढा. यामध्ये आपण तीन प्लॅन पाहणार आहे, पाच वर्षासाठी ई एम आय, सहा वर्षासाठी आणि सात वर्षासाठी. जर तुम्ही पाच वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय येतो चौदा हजार दोनशे दहा रुपये. जर सहा वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय येतो बारा हजार तीनशे ऐंशी रुपये व सात वर्षासाठी ई एम आय घेतला तर महिन्याला ई एम आय येतो अकरा हजार पंच्याऐंशी रुपये एवढा. तर मित्रांनो, ही होती मारुती Suzuki Swift Z X I petrol आणि सी एन जी या दोन्ही मॉडेलच्या किमतीविषयी माहिती. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या किमतीमध्ये थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. तुम्ही कॉल करून डिटेल विचारू शकता. तुम.